Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गांधीनगर येथे. तर पाहू शकता, नगरपालिकेच्या इथे तीन टाके आहेत. त्यातील दोन टाके अतिशय सुंदर चालू आहेत आणि तिथून आष्ट्या निम्म्या आष्ट्याला पाणी पुरवठा होतो. स्वच्छ पाणी पुरवठा म्हटलं जातं, हे होत असतो. परंतु आज त्या प- एवढा मोठा परिसर आहे पाण्याच्या टाकीच्या इथे, इथली दूर अवस्था बघितली तर तुम्ही म्हणशीला प्रचंड दुर्गंधी, इतकी झा कचरा आहे इथं. परत न पुढारी वगैरे झाडे, लहान झाडे, कचरा भरपूर इथे आहे. आणि अं, बाथरूमची व्यवस्था बघशीला तर सगळा त्यात नुसती झाडीच उगवलेली आहे. आणि त्या ठिकाणी येथील लोकांनी जनावर बांधण्यासाठी ही जागा वापरत आहेत. अं, म्हशी पाहू शकता आपण, म्हशी आहेत. परत ना काही लोकांनी ट्रॅक्टरचे वगैरे असे साहित्य ठेवलेले आहेत. तर ही अवस्था नगरपालिकेने लवकरात लवकर इकडे लक्ष घातलं पाहिजे, ते सांगून.
आष्टा गांधीनगर येथील पाणी पुरवठा करणाऱ्या टाकी परिसरात घाणीचे साम्राज्य वाढले आहे. कंपाऊंडच्या आतमध्ये नागरिकांनी पाळीव जनावरे बांधली आहेत. परिसरात तणकट आणि झाडेझुडपे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. यामुळे या परिसराचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगरपालिका प्रशासनाने याकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे नागरिकांच्यातून पालिकेच्या कारभाराबाबत नाराजीचा सूर उमटत आहे. या परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी जोर धरत आहे. गांधीनगर येथे तीन पाणी पुरवठा करण्याच्या टाक्या आहेत. साडेतीन लाख लिटरच्या दोन आणि दोन लाख लिटरची एक पाण्याची टाकी या ठिकाणी आहे. या तीनही पाण्याच्या टाकीतून दत्त वसाहत परिसर, डांगे कॉलेज परिसर, शिराळकर कॉलनी परिसर, शिवाजी चौक परिसर या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. पाण्याच्या टाकी परिसराला नगरपालिकेच्या वतीने भले मोठे कंपाऊंड घालण्यात आले आहे. हे पक्के कंपाऊंड असून आत जाण्यासाठी एका ठिकाणी लोखंडी गेट उभारण्यात आले आहे. पिण्याच्या पाणी टाकी परिसरात एक सार्वजनिक शौचालय आहे. या शौचालयाची दुरावस्था झाली आहे. शौचालयाच्या आसपास तणकट आणि मोठमोठी झाडे वाढलेली आहेत. तसेच पाण्याच्या टाकी परिसरात सर्वत्र तणकट आणि पुढारी मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या परिसरात डुकरांचाही मोठा वावर आहे. यामुळे मोठी घाण या परिसरात निर्माण झाली आहे. या ठिकाणी काही नागरिकांनी जनावरे बांधली आहेत. जनावरांचे शेण आणि मुताचा दुर्गंध पाण्याच्या टाकी परिसरात पसरला आहे. जनावरांसाठी आणलेला चारा सर्वत्र विस्कटला गेला आहे. पाण्याच्या टाकी परिसराला सात ते आठ फूट कंपाऊंड असताना सुद्धा आतमध्ये जनावरे कशी बांधली गेली याचेच आश्चर्य वाटत आहे. नगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे काही कर्मचारी जनावरे पाहूनही गप्प बसले आहेत. आष्टा पालिका प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पाणीपुरवठा करणाऱ्या टाकी परिसराची स्वच्छता करावी, जनावरांचा बंदोबस्त करावा, जनावरे बांधणाऱ्या मालकावर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.